मित्रो नमस्कार. काल ऑपरेशन सिंदूर पार पडलं. काल म्हणजे खरं तर परवा मध्यरात्री, आणि त्यानंतर भारतात ज्या पद्धतीनं यावर उलटसुलट चर्चा होत आहेत, अनेकांनी जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के लोक जे आहेत ते या सगळ्या घटनेचं स्वागत करतायत. विरोधकही बरेचसे या घटनेला राजकीयदृष्ट्या आपल्या विरोधात वातावरण निर्माण होऊ नये यासाठी वरवर तरी ते या सगळ्या गोष्टींचं समर्थन करतायत, आनंद व्यक्त करतायत. अनेक अशी चॅनल्स आहेत, यूट्यूब चॅनल्स असो किंवा इतर चॅनल्स असो, ती पूर्वी modi द्वेष, modi विरोध यासाठीच ओळखली जायची, पण त्यांचाही सूर बदललेला दिसला. म्हणजे हातचं राखून का होईना त्यांच्याकडून या सगळ्या ऑपरेशनबद्दल कौतुकाचे सूर उमटताना दिसत आहेत. काही लोक आहेत ज्यांचा स्वभाव, ज्यांची बुद्धी, ज्यांचं अचानक उफाळून आलेलं जे काही पुरोगामित्व जे आहे ते बाहेर येतं आहे, त्याबद्दलही आपण बोललेलो आहोत. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर भारतातलं हे वातावरण आणि पाकिस्तानमधलं वातावरण, त्यातल्या त्यात पाकिस्तानमध्ये ज्यांच्यासोबत हे घडलंय, म्हणजे हे सगळे प्रिसाईज टार्गेटेड अटॅक्स होते मिसाईलचे, त्यामुळं इथल्या कुठल्याही सामान्य जनतेला अगदी पाच पैशाचंही नुकसान झालेलं नाही, क्षती पोचलेली नाही. त्यामुळं ज्यांना मारायचं होतं त्यांनाच मारलं गेलेलं आहे. त्यामुळं जे कोणी आता यात क्षतिग्रस्त झालेले आहेत, ज्यांना फटका बसला आहे, त्यांच्यात नेमकं काय वातावरण आहे, किंवा ते जे काही घडलं त्यामागचं एक असंही प्रकरण, एक वेगवेगळे त्याच्या मागचे कंगोरे, यावरही आपल्याला बोलायला हवं. निव्वळ आपले पंतप्रधान, आपलं लष्कर आणि कौतुकाचा वर्षाव हे खूप झालं, थोडंसं खोलात शिरायला हवं. त्यातला पहिला भाग म्हणून मी आज तिथे झालेल्या हल्ल्यातल्या त्या ठिकाणांबद्दल मी बोलणार आहे. तर कालच्या ऑपरेशन सिंदूरमधल्या त्या नऊ दहशतवादी ठिकाणांपैकी मुरीदके या हायडआउटची जी चर्चा सध्या जोरदार सुरू आहे, त्यामागचं कारणही तसंच महत्त्वाचं आहे. मुरीदके हे दहशतवादी संघटना लष्कर ए तय्यबाचे प्रमुख प्रशिक्षण केंद्र होतं. या केंद्राला नाव दिलं गेलं आहे मरकज तय्यबा. बहावलपूर इथल्या जैश ए मोहम्मदच्या मरकज सुभान अल्लावरही हल्ला झाला आणि त्यात अनेक जण ठार झाले, त्यावरही मी बोलणार आहे. पण मुरीदके या प्रत्यक्ष पाकिस्तानात असणाऱ्या शहरात, म्हणजे इंटरनॅशनल बॉर्डरपासून तीस किलोमीटर आत असलेल्या, लाहोरपासून चौतीस ते चाळीस किलोमीटर दूर असलेल्या या भागावर, जे जवळपास दोनशे एकर परिसरात पसरलेला दहशतवादी निर्मितीचा कारखाना, टेरर फॅक्टरी, ही टेरर फॅक्टरीसुद्धा कालच्या हल्ल्यात उद्ध्वस्त झाली. ज्या फॅक्टरीतून सव्वीस अकरासारखा नियोजित हमला करणारे दहशतवादी पैदा केले गेले होते, त्या हल्ल्यात जिवंत सापडलेला एकमेव अतिरेकी अजमल कसाब आणि या हल्ल्याचा जो ओव्हर the ground जो असिस्टंट होता, म्हणजे भारतात येऊन हल्ल्याची रूपरेषा ठरवण्यासाठी रेकी करून गेलेला पाकिस्तान आणि यू एस आर्मी दोघांसाठी डबल एजंट म्हणून काम करणारा हेडली हा सुद्धा मुरिदकेमधल्या या कॅम्पमध्ये जी पी एस आणि इतर वायरलेस साधनं कशी हाताळायची, कशी चालवायची याचं प्रशिक्षण घ्यायला गेला होता. तर हे कसाब आणि हेडली या दोघांच्या चौकशीत उघड झालेलं आहे. या कॅम्पचा ओव्हरऑल इन्चार्ज हा जकीउर रहमान लखवी, नाव आठवत असेल तुम्हाला. ताज आणि इतर टार्गेट्सवर जेव्हा हल्ले सुरू होते सव्वीस अकराचे, तेव्हा आतल्या दहशतवाद्यांना हा जकीउर रहमान लखवी आणि हाफिज सईद एकत्रितपणे सूचना देत होते. आका होते ना ते हे या सूचना देण्यासाठी ते सॅटेलाइट फोनचा वापर करत असल्यानं मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रांचला त्यांचे सिग्नल इंटरसेप्ट होत नव्हते. पण नंतर एन I A आली आणि मग ते सिग्नल इंटरसेप्ट केले गेले आणि सगळा खेळ उघडा पडत गेला. ते जे काही बोलत होते ते आपल्याला आपल्या काही चॅनल्सवर ऐकायलाही येत होतं. आणि इकडे जो काही कारवाईचा खेळ सुरू होता, म्हणजे आपला एन I एवाले उतरत होते टेरेसवर वगैरे, तो जो काही लाईव्ह कव्हरेजचा जो खेळ चालू होता तोही तिकडे बसलेले हे जकीउर रहमान आणि सगळे बघत होते. पण एन I एने नंतर सूचना देऊन ते सगळं बंद केलं. अजमल कसाब असो किंवा इतर भाडोत्री मारेकरी यांना मरकज सिस्टीममधून प्रशिक्षण दिलं जात होतं. आजही हीच सिस्टीम राबवली जाते आणि आज सर्वसामान्यांना वर्तमानपत्रांमधून किंवा चॅनेलच्या माध्यमातून ही संकल्पना कळते की या अतिरेक्यांची जी नऊच्या नऊ ठाणी उडवली आहेत त्यांना एक नाव दिलं गेलं होतं. त्या नावात मरकज हा शब्द कॉमन आहे, हा शब्द सातत्याने येतो. मित्र, हा नुसता शब्द आहे का? तर मरकज या अरेबिक शब्दाचा अर्थ होतो केंद्र, सेंटर. मरकज तय्यबा, मरकज सुभान अल्लाह ही नावं आहेत की या शब्दातून काही व्यवस्था स्थापित केली गेली आहे. हा एक मोठा आणि स्वतंत्र व्हिडिओचा विषय आहे, फक्त ओझरता संदर्भ देतो आजच्या ह्याच्यामध्ये. या मरकजसाठी जगभरातून मोठी आर्थिक रसद मदतीच्या रूपाने येते. अल कायदासारख्या श्रीमंत दहशतवादी संघटनेकडूनही पाकिस्तानातल्या या मरकजना पैसा पुरवला जातो. अफगाण आणि चेचन्या इथल्या इस्लामी माथेफिरूंना या मरकजमध्ये मोठा सन्मान मिळतो. त्यांना खास करून आमंत्रित केलं जातं. त्यांच्या मदतीनं या मरकजमध्ये कट्टर आतंकी निर्माण केले जातात, जे प्रसंगी स्वतःचा जीवही देतात, शहीद होतात. तर अशा प्रकारे पाकिस्तानात हिंदुस्थानचा नायनाट करण्यासाठी बसवलेले काही मुखंड आहेत, त्यांच्यासाठी वसवलेले काही मरकज आहेत.
त्यातल्या मौलाना मसूद अझर, हाफिज सईद आणि सय्यद सलाउद्दीन या तीन अतिरेकी मास्टरमाइंडना संपवण्यासाठी किमान पकडण्यासाठी भारतीय गुप्तचर यंत्रणा जंगजंग पछाडत असताना हे तिघे असोत किंवा दाऊद, छोटा शकील, अनीस यांच्यासारखे भुरटे चोर असोत, जे तत्वतः भारताचे शत्रू आहेत, त्यांना पाकिस्तानात उघडपणे सहारा देणाऱ्या पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय पातळीवर चीन, अमेरिका आणि ब्रिटन या बलशाली देशांचा मिळणारा पाठिंबा आपल्याला प्रत्येक वेळी रित्या हातानं परत पाठवत असताना नव्या भारतानं जे सर्जिकल स्ट्राईकचं हत्यार उपसलेलं आहे त्याचा वापर करून भारतासाठी डोकेदुखी ठरलेल्या या दहशतवादी संघटनांच्या मोरक्यांना संपवता येऊ शकतं, हे कालच्या हल्ल्यानंतर स्पष्ट झालेलं आहे. ही आपल्यासाठी एक अचिव्हमेंट आहे खरं तर. संजय राऊत, राज ठाकरे, नेहा सिंग राठोर असे कितीतरी पुरोगामी लोक काहीतरी बोलून गेलेत, बोलू देत त्यांना. काल संध्याकाळी बहावलपूरच्या एका स्टेडियममध्ये जनाजे की नमाज पडण्यासाठी पाकिस्तानच्या राष्ट्रध्वजात गुंडाळून आणलेले चौदा ताबूत कशाचे द्योतक होते? या जनाजांकडे पाहून मौलाना मसूद अझर फक्त धाय मोकलून रडायचा बाकी होता. या हल्ल्यांमध्ये टार्गेट असणारा मसूद अझर त्याच्या सुदैवानं बचावलाय, पण त्याच्या कुटुंबातले सख्खे असे दहा तर चुलत मावस असे चार जण मारले गेले. या चौदा नातलगांच्या जनाजाला हा खांदा देत असताना त्याची विजारही मागून फाटलेली होती, कारण आता भारताचे स्ट्राईक्स हे थेट पिन पॉईंट व्हायला लागलेले आहेत. कुठलंही राजनैतिक नियमभंगाचं बालंट अंगाशी न येऊ देता भारतीय लष्करानं पाकिस्तानच्या एअरस्पेस बाहेरूनही हल्ले केलेत आणि आपले टार्गेट्स उडवलेत. ऑपरेशन सिंदूरमुळे सव्वीस निष्पाप भारतीयांच्या हत्येचा बदला घेतला गेलाय की नाही हे मला माहीत नाही, पण मसूद अझर, हाफिज सईद आणि सय्यद सलाउद्दीन यांची फाटून चार झालेली आहे एवढं निश्चित. त्यातल्या त्यात याचा सर्वाधिक फटका बसलाय तो मौलाना मसूद अझरला. काल त्याच्या चार ठिकाणांवर हल्ले झाले, पण तो कुठल्या तरी बिळात लपलेला असणार म्हणून बचावला. जे लोक शहीद व्हायलाच या संघटनांमध्ये भरती होतात त्यांच्या मरणाला कुत्रं पण विचारत नाही, त्यामुळे जे मेले इतर त्यांच्याबद्दल काही बोलण्यात हाशील नाही. पण या संघटनांच्या मोरक्यांचे जवळचे नातेवाईक, बाप, बेटा, भाऊ ठोकला गेला की यांना प्रचंड दुःख होतं. मसूद वाचला, पण त्याच्या मोठ्या बहिणीचा, मेहुण्याचा, भाचा, भाची, चुलत भाऊ आणि त्याची बा बायको, त्याची आई म्हणजे याची चुलती, असे अगदी जवळचे लोक मारले गेलेत. तेव्हा हा हल्ला, हा स्ट्राईक या मौलानाच्या जिवारी लागलेला असणार, लागायलाच हवा होता, कारण हा तोच मौलाना मसूद अझर आहे ज्याला आपल्या सरकारनं काश्मीरमध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णवला अटक केली होती. त्याआधी हा हरकतुल अन्सारसारख्या त्या काळच्या खतरनाक आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटनेचा एक सक्रिय सदस्य होता आणि काश्मीरमध्ये येऊन बोटं घालत होता, अनेक कांड करत होता. त्याला अटक झाली, मग त्याची सुटका व्हावी म्हणून एकोणीसशे नव्याण्णवला काठमांडूहून दिल्लीला निघालेलं I C eight one four Indian एअरलाईन्सचं विमान हायजॅक केलं गेलं.
ते विमान कंदाहारला नेऊन तिथे लँड केलं गेलं. तिथल्या तालिबानी सरकारच्या मदतीनं हे निरपराध प्रवाशांचे एक एक करत जीव घेऊ लागल्यानं मसूदला आपल्या सरकारनं मुक्त केला. छातीवर मनावर दगड वगैरे ठेवून त्याला मुक्त केला, कंधारला नेऊन सोडला स्पेशल प्लेनने. पण त्या दिवसापासून त्याने आजवर असंख्य निष्पाप भारतीयांचे जीव घेतलेले आहेत. अनेक कांड केलेत त्याने, अनेक बॉम्बस्फोट केलेत भारतात. त्याच्या पापाचा घडा भरलेला आहे असं अनेकदा वाटतं आपल्याला. मध्येच एक बातमी आली होती तेव्हा ते अज्ञात जाम फेमस झाले होते. परदेशात भारताच्या मोस्ट वॉन्टेड लिस्टमधल्या दहशतवाद्यांना परस्पर ठोकल्याच्या बातम्या आपण ऐकत होतो मध्यंतरी. त्यात एकदा मौलानाला ठोकल्याची बातमी आली होती. मौलाना मसूद अझहर ठोकला गेला. मन खरंच आनंदून गेलं होतं, पण ती बातमी खोटी ठरली नंतर. कालच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये या मौलानाची गठडी वळली जावी असं सातत्यानं वाटत होतं, पण त्याला आसान मौत देणं हे देवाला मंजूर नसेल. त्याच्या डोळ्यादेखत त्याचे आप्तस्वकीय मारले जात आहेत. त्या आप्तस्वकीयांच्या जनाजाला हा खांदा देत देत एक दिवस धाय मोकलून स्वतःच्याही वर जाण्याची भीक मागेल असा मृत्यू त्याला यावा ही तमाम भारतीयांची मनोकामना आहे. त्यातला एक टप्पा त्या मनोकामनेची अंशतः पूर्तता काल झालेली आहे. अल्लाह मुझे क्यों नहीं उठाया म्हणत हा मौलाना या जनाजासमोर रडत होता असं खात्रीलायक वृत्त आहे. एकाची ही अवस्था झालेली आहे, तर दुसऱ्या दोघांबद्दल अद्याप काहीच ठोस माहिती आलेली नाही की ते जिवंत आहेत की मेले. खरं तर संशोधनाचा विषय आहे, कारण पाकिस्तानचा पंतप्रधान काल पत्रकारांशी बोलताना जरा घाईतच होता, कारण त्याला इस्लामाबादला एका अंत्यसंस्काराला जायचं होतं, जनाजे का नमाज तिकडं जायचं होतं, जिथं I S I chief ते स्वतः येणार होते, प्लस लष्कर प्रमुख आसिम मुनीरही येणार होते. एवढे महत्त्वाचे लोक ज्या जनाजाला येणार होते म्हणजे अल्लाला प्यारा झालेला माणूस कोणीतरी मोठाच असणार. पण कोण खपलाय हे उघड करायला ते लोक अद्याप तयार नाही आहेत आणि आपल्याकडे ठोस माहिती नाही आहे या दोघांपैकी कोण खपलाय का. पहलगामच्या बैसरन घाटीत हकनाक मारल्या गेलेल्या सत्यवानांच्या विधवा झालेल्या सावित्रींच्या श्रापात जर सात्विक तेज असेल ना, तर या तिघांमधला एक तरी खपल्याची बातमी कानावर पडायलाच हवी. कारण हे भडवे जोवर खपत नाही तोवर यांच्या कॅम्प्समध्ये असेच हे दहशतवाद्यांची पैदास वाढवत जाणार हे लक्षात घ्या. modi म्हणालेत, लष्कर प्रमुखही म्हणालेत की काल जे घ पाहिलं, जे घडलं तो फक्त ट्रेलर होता, म्हणजे अख्खा सिनेमा अद्याप बाकी आहे. त्या सिनेमातला क्लायमॅक्स हा या तिघांपैकी कुणाच्या तरी खपल्याच्या बातमीनं व्हावा, तशी बातमी आपल्या कानावर पडावी यासाठी छप्पन इंची छातीचे आपले पंतप्रधान अमित भाई, अजित डोभाल यासारखे जे काही खडूस जे कर्ते पुरुष आहेत ना, ते याची पूर्तता करतील या अपेक्षेसह मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.